श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी Mumbai तल्या चैत्यभूमी इथं आणि नागपूर इथल्या दीक्षाभूमी इथं लाखोंच्या संख्येनं त्यांचे अनुयायी उपस्थित राहिले. याविषयीचा घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही तत्व ज्या जीवनात आहेत ते जीवन म्हणजेच लोकशाही आहे असं सांगत शिक्षित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा, याचबरोबर आत्मविश्वास बाळगा आणि कधीही धीर सोडू नका असा महत्त्वपूर्ण मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला दिला. अशा महामानवाच्या सदुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज त्यांना अभिवादन केलं. समाजमाध्यमांमध्ये आपल्या संदेशात प्रधानमंत्री मोदी यांनी लिहिलं की भारतीय संविधानाचे शिल्पकार असण्यासोबतच बाबासाहेब सामाजिक एकोपा निर्माण करणारे नेते देखील होते. त्यांनी कायम समाजातल्या शोषित आणि वंचित घटकांच्या कल्याणासाठी आपलं जीवन समर्पित केलं. आज त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी त्यांना अभिवादन करतो. Mumbai त देखील राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक मान्यवरांनी चैत्यभूमी इथं डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन केलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात बोलताना राज्यपाल रमेश बैस यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतींना उजाळा दिला. त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांनी समाजाच्या वंचित घटकांच्या विकासाकरता मोठं योगदान दिलं. बाबासाहेबांना भारताचा आर्थिक, सामाजिक आणि राजकीय बदल झाल्याचं पाहायचं होतं. त्यांना देशाच्या प्रत्येक भागात शिक्षणाच्या माध्यमातून विकास साधायचा होता. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी असल्याचं सांगितलं. ते काय म्हणाले ऐकूयात.
खरं म्हणजे आज देशाच्या कानाकोपऱ्यातून बाबासाहेबांचे लाखो अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमीवर आले. या सर्वांनाच माझा आदरपूर्वक जय भीम. चैत्यभूमीवर या दिवशी माथा टेकणं म्हणजे बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला जीवन मूल्यांचा जागर करणं, बाबासाहेबांनी दिलेल्या सशक्त आणि सक्षम अशा भारतीय संविधानाच्या आधारावर आपल्या देशाच्या लोकशाहीची वाटचाल सुरू आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या विद्वत्तेच्या जोरावर भारताला कायदे तर दिलेच, पण त्यांनी अर्थव्यवस्था, शेती, सिंचन, उद्योग, ऊर्जा, महिला धोरण, शिक्षण अशा अनेक विविध क्षेत्रातील धोरणांची आखणी देखील करून दिली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या धोरणांना त्यांनी मानवतेच्या विचारांची जोड सुद्धा दिली. यामुळेच भारतात एकता, बंधुता आणि त्यातून एकात्मता या तत्वांनाही बळ मिळालं, ताकद मिळाली. बाबासाहेबांनी लिहिलेलं जे प्रॉब्लेम ऑफ रुपी रुपी या ग्रंथाला देखील शंभर वर्ष पूर्ण झाली. या ग्रंथामध्ये त्यांनी भारतीय रुपयांच्या उत्क्रांतीची चिकित्सा केली आहे. तसेच भारतासाठी आदर्श चलन पद्धती कोणती याचा देखील उहापोह त्यामध्ये केला. अलीकडेच म्हणजे सव्वीस नोव्हेंबरला आपण संविधान दिन मोठ्या प्रमाणात साजरा केला. यात केवळ उत्सवप्रियता नव्हती, तर संविधानाचे महत्त्व आजच्या पिढीच्या लक्षात आलं पाहिजे यासाठीची एक तळमळ आणि धडपड होती. गेल्याच आठवड्यात संविधान दिवसाच्या निमित्ताने सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात बाबासाहेबांचा भव्य असा पुतळा उभारण्यात आला. ही देखील आपल्यासाठी एक ऐतिहासिक घटना आहे. बॅरिस्टरच्या पेहरावातील बाबासाहेबांचा हा पुतळा सर्वोच्च न्यायालयातील वकील मंडळींनी एकत्र येऊन उभा केला. हे देखील एक विशेष आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय चंद्रचूड साहेबांनी यावेळी सर्व समाज घटकांना न्याय प्रक्रियेमध्ये योग्य ते स्थान मिळावं अशी इच्छा व्यक्त केली. ती देखील अतिशय महत्त्वाची होती. आपलं सरकारही त्या दिशेने पावलं उचलते. बाबासाहेबांनी आपल्या ज्ञानाचा वापर तळागाळातील लोकांना, दुर्बलांना सशक्त करण्यासाठी केला. डॉक्टर बाबासाहेब यांचे विचार जागृत ठेवण्यासाठी आणि पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची आपली जबाबदारी आहे. बाबासाहेबांच्या जीवन प्रवासातील एक लक्षणीय सूत्र म्हणजे सार्वजनिक आणि व्यक्तिगत जीवनात त्यांनी जपलेली नैतिकता आणि नीतिमूल्य हे होय. बाबासाहेबांच्या समग्र विचार विश्वाचा आपण शोध घेतला तर त्यांचं अधिष्ठान कायम नैतिकता हेच राहिलेलं. बाबासाहेबांनी घटना समितीमधील त्यांच्या पहिल्याच भाषणामध्ये राष्ट्रीय एकात्मता आणि राष्ट्राची उभारणी या संबंधीचे अतिशय महत्त्वाचे आणि मोलाचे विचार मांडले. तर सत्ता हे समाज परिवर्तनाचं हत्यार आहे असं बाबासाहेबांनी निक्षून सांगितलं. त्याच तत्वावर आपलं सरकार चालत आहे. सत्तेचा वापर परिवर्तनासाठी, लोकांच्या भल्यासाठी, सर्वांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी, सर्वांना सुखाचे, समाधानाचे, समृद्धीचे दिवस आणण्यासाठी आपण काम करतोय. व्यक्तिगत प्रतिष्ठा जपण्याऐवजी संविधानिक मूल्यांचीच प्रतिष्ठा आपण जपली पाहिजे. संविधानिक मूल्य जपणं आणि त्यासाठी कृतिशील कार्यक्रम तयार करणं हीच बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी उचित आदरांजली ठरेल. आज राज्यामध्ये सामाजिक न्याय, बहुजन कल्याण, महिला, बाल आणि युवा यांच्यासाठी आपण कल्याणकारी अशा अनेक योजना, प्रकल्प राबवण्यावर भर देत आहोत. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खरं अभिवादन आहे.
श्रोते हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तळागाळातल्या मनुष्याच्या हक्कासाठी केलेला संघर्ष आणि स्वातंत्र्योत्तर काळात समान अधिकार, मूलभूत हक्क आणि लोकशाहीविषयी व्यक्त केलेले विचार आजही तितकेच महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त ठरत आहेत. उन्नतीचा मार्ग दाखवणाऱ्या बाबासाहेबांना मनापासून अभिवादन करण्यासाठी Mumbai तूनच नव्हे तर संपूर्ण MAHARASHTRA आणि देशभरातून लाखो अनुयायी आज दादर इथल्या चैत्यभूमी इथं दाखल झाले आहेत. अशा अनुयायांच्या मनात बाबासाहेबांबद्दलच्या भावना शब्दात वर्णन करू शकत नाही. याबद्दल चैत्यभूमी महापरिनिर्वाण समन्वय समितीचे समन्वयक नागसेन कांबळे यांनी आपल्या भावना विशद केल्या.
आज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सदुसष्टवा महापरिनिर्वाण दिन. खरं म्हणजे हा दिवस सर्व नागरिकांकरता आणि सर्व अनुयायांकरता गांभीर्यपूर्वक पाळण्याचा दिवस आणि त्यांना कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्या लाडक्या महापुरुषाला दरवर्षीप्रमाणे एक तारखेपासून ते सहा तारखेला दहा लाख अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्थळाला, चैत्यभूमी स्मारकाला वंदन करण्यासाठी येतात. जगामध्ये असे एकमेव महापुरुष आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य, त्यांचं कामगिरी आणि त्यांनी भारतीय राज्यघटनेच्या संविधानातून भारत देशाला एकसंघ केलं, त्यामुळे हा अनुयायी बाबासाहेबांना नतमस्तक होण्यासाठी येतो. दरवर्षीप्रमाणे अनुयायी येतात. आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन समन्वय समिती सहा महिने अगोदर महापालिका, पोलीस, रेल्वे, आरोग्य, कलेक्टर, MAHARASHTRA शासन यांच्या सगळ्या स्तरावर बैठका घेऊन आलेल्या अनुयायांना चांगली सेवा सुविधा मिळाव्यात, निवासी मंडप, वैद्यकीय तपासणी, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, स्त्रियांसाठी वेगळी शौचालय, कायदा सुव्यवस्थेच्या माध्यमातून कोणत्या नियमाचं पालन करावं, अफवावर विश्वास ठेवू नये, शिस्तीने रांगेत दर्शन घेणे, रेल्वेमध्ये वेगवेगळ्या डब्यामध्ये रिझर्वेशन करून अनुयायी परतीच्या प्रवासाला जातात, इतरांना त्रास होत नाही. जाताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक घेऊन आपल्या लाडक्या महापुरुषाला अभिवादन करतात आणि हे करत असताना बाबासाहेबांनी दिलेला विचार, त्यांनी सांगितलेला मार्ग, त्यांनी दिलेला संदेश हा प्रत्येक अनुयायी आपल्या जीवनामध्ये अंगीकृत करण्याचा प्रयत्न करतात. आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेब आपल्यातून महापरिनिर्वाण झाल्यामुळे त्यांचं अपुरं राहिलेलं कार्य प्रत्येक अनुयायाने पूर्ण करण्याचा प्रयत्न जर केला तर खऱ्या अर्थाने आपल्या लाडक्या महापुरुषाला परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भावपूर्ण अभिवादन घडेल. नमो बुद्धाय. जय भीम.
श्रोतेहो, महापरिनिर्वाण दिनानिमित्त दादर इथल्या चैत्यभूमी परिसरात निळा महासागर लोटल्याचं आज दिसलं. याविषयीचा आमच्या वार्ताहरानं घेतलेला आढावा ऐकूयात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज चैत्यभूमीवर जनसागर लोटला आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी MUMBAI परिसरासह राज्याच्या तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी दाखल झाले आहेत. त्यामुळे दादर परिसरात अलोट गर्दी झाली आहे. बाबासाहेबांमुळे जीवनात परिवर्तन झालं, उच्च शिक्षित झालो याची जाणीव दलित आणि उपेक्षित समाजाला आहे. त्यामुळे चैत्यभूमीची गर्दी दरवर्षी वाढते. पुस्तकांचे स्टॉल शिवाजी पार्कवर लागले आहेत. बाबासाहेबांच्या जीवनावरील तसेच सर्व प्रकारच्या ग्रंथांची या ठिकाणी विक्री होते. त्याची खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहे. अनुयायांच्या सोयीसाठी MUMBAI महापालिकेने पुरेशी व्यवस्था केली आहे. पोलीस यंत्रणाही सज्ज आहे. गर्दीचे नियमन करीत आहे. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्धव ठाकरे यांनीही चैत्यभूमीवर जाऊन बाबासाहेबांना अभिवादन केलं. शासकीय सुट्टी दिल्यामुळे चैत्यभूमीवर येणारी गर्दी वाढण्याची शक्यता आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी विष्णू सोनावणे, MUMBAI.
श्रोतेहो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व स्तरातल्या माणसाच्या विकासाचा विचार केला, म्हणून आज जगभरातले अनुयायी त्याच प्रेमाने, भक्तिभावाने जणू काही त्यांच्या भेटीसाठी, दर्शनासाठी या स्मारकांच्या ठिकाणी आज आले आहेत. त्यातल्याच काही जणांच्या प्रतिक्रिया आपण ऐकूयात.
मी गणेश आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी मी दरवर्षी दादरच्या चैत्यभूमीवर येतो. बाबासाहेबांमुळेच आमच्या आयुष्याचं सोनं झालं, त्यांच्यामुळेच आमचं आयुष्य बदलून गेलं. खरोखरच असा मानव पुन्हा यापुढे होणार नाही. यंदाही महानगरपालिकेने चैत्यभूमी आणि शिवाजी पार्कवर अतिशय सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे. लोकांच्या राहण्याची, जेवणाची, त्याचबरोबर खाण्यासाठी म्हणजे बसण्याची पण सोय केलेली आहे आणि म्हणून MUMBAI महानगरपालिकेचे आभार.
मी सुरेश गायकवाड, बाबासाहेब आमचे सर्वस्व आहे. आम्ही आज प्रगती करीत आहोत महामानवामुळे, त्यामुळे त्यांना नतमस्तक होण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर येतो. दरवर्षी येथे येणारी गर्दी वाढतच आहे. देशभरातून अनुयायी येत आहेत. बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
मी अलका उदयराज तोरणे. मी सहकुटुंब चैत्यभूमीवर दरवर्षी येते. बाबासाहेब आमच्यासाठीच नव्हे तर देशासाठी एक महामानव आहेत, घटनाकार आहेत. सर्वसामान्य गरीब माणूस डोळ्यासमोर ठेवून देशाची घटना लिहिली. बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर आलो आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी चैत्यभूमीच्या दादर भागात चांगली व्यवस्था करण्यात आलेली आहे.
श्रोतेहो, एकेकाळी समाजातल्या दुर्लक्षित घटकाला रंजलेल्या परिस्थितीतही मदतीचा मायेचा हात देऊन आज प्रगतीपथावर नेणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आपल्या देशासाठी क्रांतीसूर्यच. त्यांनी दिलेला मंत्र आजही तितकाच उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण ठरत आहे.
त्यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीत तळागाळातल्या लोकांसाठी, त्यांच्या कल्याणासाठी संघर्ष केला. त्यांनी त्यांच्या विचारातून रोवलेल्या बीजांमुळेच आज भारतीय लोकशाहीत प्रत्येकाला स्वातंत्र्य, समानता आणि मूलभूत हक्कांच्या रूपात नागरिकांना फळे चाखायला मिळत आहेत. बाबासाहेबांनी दिलेला मंत्र आणि त्यांच्या विचारांचं प्रत्येकाकडून पालन होणं हीच खऱ्या अर्थानं त्यांना वाहिलेली आदरांजली ठरेल. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती राजेश शेजवळे, लेखन आणि समन्वय रवींद्र लोखंडे आणि निवेदन शैलेश मोहिते.